फुलं बघा किती आपल्या बागेतली, थोडीशी कालची पण फुलं आहेत. आणि मला जमेल आरोही काय ग न करता स्वतः कष्ट करून, कारण त्यावेळेस आमच्याकडे पैसे कमी होते ना. रेश्मा वहिनी बोलली तू.
अरे बापरे.
तर इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे दही घेतलेलं आहे आणि ही बघा ही मुळं त्याला फुटलेली आहेत. लावे बघितले मी आता, म्हणून मी धावत धावत ह्या साईडला आलेली. ते माहिती कुठे आहेत? मागच्या दारात आहेत, गेले वाटतं. त्यांना की नाही जरा पण चावू लागले ना का ते थांबत नाही, गेले. लांबून बघितले होते मी. शा गेले दोन दिवस झाले तुम्हाला लावे दाखवायचा प्रयत्न करते, पण माझा प्रयत्न फसतोय. इकडे होते समोर, तर बघा ते समोर तो नारळाचं झाड आहे ना आपलं, त्या साईडला होतं आणि दहा बारा होते एकदम. त्याने ह्या साईडला जातात इकडे, त्यांचं इथे ठिकाण आहे. शा मस्त असं छोटे छोटे, तुम्हाला माहीतही असेल सगळ्यांना. हां हां चला आज आपल्या बागेतले जाम आहेत ना काढून टाकणार आहे, कारण तुम्ही सर्वांनी सांगितले मला की तयार झालेत म्हणून, तर ते एक करायचं आहे. त्याआधी करिश्मा पहिला उठवू दे, ती झोपले अजून उठली नाही, ते उठल्यानंतर करूया. आणि पपई पण काढायचीत, तुम्हाला मी दाखवते. पपई तयार झालेत, ते बघा दिसतोय पिवळा झालेला, ते काठीने काढून टाकायचं आहे. आणि तुम्हाला बघा एक इथे भांडं ठेवलेलं दिसतंय पाण्याने भरलेलं, तर हे पक्ष्यांसाठी ठेवलं मी भरून. काल ना संध्याकाळी मी बसले होते ना, तर ते पक्षी इथे येऊन हे बघा हे सांडपाणी आहे ना ते पिते ते बिचारे. मला इतकं वाईट वाटलं ना, मग मी इथे पण एक आहे ना असं भरून ठेवलं. मग कुठे इथे आले का पितील. चिकाळ्या वगैरे इथे भरपूर येतात. ते बघा दोघं रामश्याम आले. हे बघा, हे काय करे आलात फिरून आलात, आता येतील इथे येतील दोघं पण. <laughs> या इकडे या. हां दमले बघा, जाऊन बसलं तिथे. वाघोबा जा पाणी पी बेटा, पाणी पण ठेवलंय भरून. काय रे जा पाणी पी जा, जा वाघ्या. मग ताण लागली, ताण लागली बघा आता. हां आता बालदीमध्ये शोधायला गेला. थांब थांब मी भांडं आणते पाण्याचं. ताण लागली ना, थांब मी घेऊन आली. हा या इकडे, ते पण येणार नाही. धरा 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 धरा.
नाही घ्या पिवा जरा, तुझी तहान लागली ग पोराला माझ्या. चेरू पाणी पी बेटा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता मी बघा आपल्या मागच्या पडवीच्या इथे आलेले आहे, आपल्या बागेमध्ये केळीच्या इथे. पुदिना ना थोडासा आणलेला होता मध्ये गेल्या आठवड्यामध्ये, आणि त्या काड्या आहेत ना त्या मी काढून ना पाण्यामध्ये ठेवल्या होत्या आणि त्याला चांगले अशी मुळं फुटलेली आहेत त्या काड्यांना पुदिन्याच्या, तो लावायचा आहे. आता गरमी आहे, गरमीमुळे काय होतं की जमीन बघा गरम होते आणि मग आपण काही लावलं ना का मग ते जगत नाही, मरून जातं. मग मला एका ताईंची कमेंट पण होती मागच्या व्हिडिओमध्ये की ताई तुम्ही बियाणं वगैरे काय लावलं की नाही, म्हणजे कोथिंबीर वगैरे असं. तर आता इतकी गरमी आहे ना, तुम्ही काहीही लावलं ना ते सगळं बियाणं करपून जाणार, काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे मला आता जो पुदिना लावायचा आहे ना तर सावली शोधते मी, म्हणजे थंडावा पाहिजे. तर ही ते जागा बघा, ह्या मागच्या साईडला केळी दिसते, ह्या साईडला बघा तुम्हाला ओलावा पण दिसत असेल. तर इकडे ना पाणी असं वाहतं, सांडपाणी आपल्या बाथरूमचं वगैरे, त्याच्यामुळे मला वाटतं ही जागा एकदम थंड असणार, जमीन थंड आहे ती. तर इथे लावलं तर ते म्हणजे पुदिना जगेल तो, नाहीतर मग लावून काही उपयोग होणार, ते मरून जाणार. तुम्हाला मी नंतर दाखवते त्या पुदिन्याच्या काड्या, छान अशी छोटी छोटी मुळं ना त्याला फुटलेली आहेत आणि नाजूक असतात, त्यांना उष्णतेमुळे ते सगळे कोमेजून जाणार मग. तर ही जागा आहे ना अगोदर मी साफ करून घेतात. तर ही जी केळीची पानं वगैरे वाढलेली आहेत ना ती सर्व मी अर्धी कटिंग करून घेतली, सुकलेली होती ती. आणि आता ही पण दिसत ना काय काय बघा पिवळी झालेली दिसत ना, ती सगळी पानं मी आता ना काढून साईडला करून टाकणार आहे. म्हणजे थोडीशी जागा अशी ते मोकळी होऊन जाईल. आणि ती जमीन आहे ना ती पण जरा उकरून घेते, तिकडे पण थोडंसं गवत वगैरे आहे तयार झालेलं, तुम्हाला मी दाखवते थोडंसं गवत वगैरे किती वाढलं आहे ते. म्हणजे ती जागा बेस्ट आहे, सावलीची जागा मी शोधते मगापासून, तर मला वाटलं हीच चांगली जागा आहे. आणि लावताना कसं आता नाही लावणार आहे, संध्याकाळच्या वेळेस, कारण आत्ता सकाळच्या वेळेस लावलेलं चांगलं नसतं, दिवसभर बघा ऊन असतं, त्याच्यामुळे आपण जे लावतो ना ते सगळं म्हणजे धरेल याची आशा नसते किंवा करपून जाईल असं सगळं असतं. त्याच्यामुळे संध्याकाळची वेळ बेस्ट असते. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही काहीही लावा, रात्रभर बघा थंडावा असतो मग. त्याच्यामुळे बियाणं जे आपण काही लावू किंवा अजून दुसरं काही लावू ना ते छान प्रकारे जगतं मग. त्याच्यामुळे संध्याकाळची वेळ सगळ्यात बेस्ट. हा बघा, हं तर ही बघा ही आपली जागा आहे आणि गवत बघा कसं वाढलं आहे ना, कारण ही पाण्याची जागा आहे त्याच्यामुळे. तर हे सगळं मी ते साफ करून घेते. आणि इथे नवीन नवीन केळीचे कोंब पण बघा फुटलेत, या साईडला पण एक आहे. अशी पाण्याची जागा असेल ना, चला किती गवत वाढलं आहे बघा, हिरवळ पावसासारखं. हे जरा असं खेचून घेतलं का क्लीन होऊन जाईल.
चांगलं जगेल. म्हणून माती थोडीशी वरखाली करून घ्यायची. जमीन उकरल्याशिवाय काही पण लावायचं नाही, नाहीतर मग नाही व्यवस्थित होत. त्याच्यामुळे माती वरखाली केलीच पाहिजे. थोडीशी माती वरखाली करीन मी आणि मग पटकन आत्ता नाही लावणार, संध्याकाळच्या वेळेस लावून घेईन. हे फक्त एवढंच साफ करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी मला बरं पडेल. ए शेरू, तो गेला परत धावत बाहेर. चला वाघ्या, कसलं पाणी प्यायला तू? अबो ते पक्ष्यांचं पाणी आहे. P P P P P P P बेटा पी. पक्ष्यांचं पाणी आहे ना ते. वाघ्या कुठे गेला वाघ्या? ए वाघोबा इकडे बेटा, चला इकडे या, चला इकडे या, चला इकडे या, आईसोबत काम करायला या. साईडला साईडला साईडला. गवत बघ किती वाढलंय ते. खायचं गवत? वाघ्या धर, वाघ्या गवत खायचंय. हा बघ गवत इथे, हा बघ ते ऊसाचा पाला कुठं खातो? हा गवत खा बघ, हिरवा खा. अगोबा हा बघ इथे आहे बघ बेटा, बघ हा बघ, हा बघ, हा बघ, इथे गवत आहे बघ, हा बघ येड्या, हा बघ, हे इथे खा. वाघ्या शेरू आपले जेवतायच, म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकदमच, कारण दुपारच्या वेळेस गरमी असते ना, त्याच्यामुळे दोघंजणं काही खायला मागत नाही. त्याच्यामुळे जे काय असेल ते सकाळी पोटभर देते, मग डायरेक्ट संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर साडेचार पाचच्या नंतर काय ते. दोघांना बांधून ठेवलं होतं, कारण मी झाडांना पाणी घालत होते ना, मग मध्ये मध्ये लुडबुड करत बसतात म्हणून. आणि मग म्हणजे लुडबुड म्हणजे कसं पाणी मग चिखलाचे करतात ना पाय वगैरे, त्याच्यामुळे. सावकाश का बेटा. जेसीबी येतोय वाटतं, आवाज येतोय गाडीचा. हां, वातावरण एकदम पावसाळी झालंय बघा, तुम्हाला दाखवते. असं वाटतंय पाऊस पडेल कधी पण. बघा काळे काळे ढग आणि मोगरा बाबा इतका आहे ना मोगरा, तुम्हाला काय सांगू, माझा जीव नुसता तडफडतोय तो बघा तिथे पण. बघते आज करिश्माला सांगते जरा गजरा ओवायला, वेडा वाकडा निदान केसात तरी माळता येईल ना म्हणून. आणि आज आम्हाला गहू पण साफ करायचे, बघा काढून ठेवलेत. आमचं पीठ संपायला आलं आहे, त्याच्यामुळे गहू साफ करायचे ते एक एक्स्ट्रा काम आहे आमच्याकडे. झालं बेटा, जेवा जेवा. ए हिला गजरा येतो ना होता आरोही, मला गजरा होऊन दे चल. बरं झालं तिला आणलीस ते का.
ती मला बोलते करवंद तोडा. ए चल खा.
करवंद अजून कच्चे आहेत, चल मला गजरा होऊन दे, चल माझं काम कर. भेटला आंबा, Thank you.
चल.
हे बघा कुठला, अं, वडाकडचा. हे बघा हे आजचे आमचे चार आंबे. बाई, म- फुलं काढून दे तुला, देशील मला गजरा होऊन?
चल चल खा.
देशील ना?
ए खा लबाड.
अगं तुझा आवाज ऐकला ना, तसे ते दोघं जण थांबले खायचे.
का काय झालं ना? जेव बाबू जेव.
खा खा खा. हे मी फुलं काढून आणते मोगऱ्याची पटकन. शेरू तर ही बघा फुलं बघा किती आपल्या बागेतली. थोडीशी कालची पण फुलं आहेत आणि थोडीशी आजची आहेत. बघा इतकी फुलं आहेत, एक गजरा होईल की नाही आरामात. आणि हे चाफ्याचं फुल आहे ना, काल फुललं होतं, आता काढलं ते मध्ये गजऱ्याचे टाकता येईल. आता बघूया आरोही होते ना. आरोही ये ग, देतेस ना बनवून? कुणालच्या बाबांना एक फोटो काढून पाठवते. काय ग आरोही, शिकवते ना मला? काय झालं शेरू? तो बघा शेरू गुरगुर. कोण नाही बेटा. अरे तो लाल्या आलाय ना म्हणून. लाल्या जा बेटा, जा जा जा, इथं काय नाही बेटा, जा जा, हा जा जा. गेला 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 लाल्या गेला. तुम्ही बसा, जाईल तो. बघू दे बाई कसा करते ग, दाखव. आता इथे बघा आपला साधा दोरा आहे ना, कपडे शिवायचा, तो दोरा आम्ही घेतलेला आहे. आणि फुलं तिने घेतलेले आहेत दोन दोन. मध्ये ना हा चाफ्याचं फुल आहे ना, तो येईल ना, असं टाका बाई. किती होतील याचे? एक होईल चांगला मोठाच्या मोठा. मला मोगरा मला खूप आवडतो, माझा जीव आहे, माहिती आहे काय? हां <laughs> लाजते बघ कशी. काय केलं, गाठ मारली? किती हुशार आहे. हिला हार पण खूप छान येतो हा होता. मला वाटत नाही मला जमेल असं. काय ग बघ, तिने गाठ मारलं अशी आणि त्याच्या आतमध्ये दोन फुलं घातलं. मला जमेल आरोही? काय ग? अरे वा वा वा. करिश्मा बघायला ये, झालं तुझं? हां हां, बघून घे हिच्याकडनं. ए सु हां चल.
तुला टाइमपास करायचा होता, तू बोललीस टाइमपास करायचंय.
हे बघा इतका तिने ओलेला आहे, पण तिने सुईने घेतलंय करायला. चल आपण ज- जाम काढूया.
चला जाम कर.
आम्ही चाललो जाम काढायला.
एक काम करूया ना, आता ही मध्ये झाली ना, अजून दोन तीन टाक आणि हा वाला फुल टाकून, हा फुल टाकून दे आणि मग
हां मध्ये हा चाफा टाक मध्ये. हा चला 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 जाऊया बाबा. चल ग करिश्मा, आमच्या अजून कामं पडलेत. जाम खाऊन आज सुरुवात करतो दिवसाची खाण्याची. अजून आम्ही काही खाल्लं नाही. मग अशी मस्त झाडांना पाणी घालताना ना, ते आपलं शॉवर आणलंय ना, तो तो टाकून मस्त असं.
हा हा हे धुवून टाकायचं वरून.
नाही वरून तू बोललीस ना मला काल, तसंच केलं मी आज.
हा मुंग्या लागतात ना त्याला आतमध्ये आतमध्ये.
हां
त्या दिवशी त्या नाही का कालच तोडला काळ्या मुंग्या आतमध्ये
हां, काळ्या मुंग्या, काळ्या मुंग्या होत्या. तिकडे ना केळीचं पान घेऊन ये, तेव्हा मी कटिंग करून तेव्हा तिकडे टाकलंय बघ त्याच्यामध्ये. ते बघ त्या बुंद्याच्या आहे बघ केळीच्या. सकाळी कापली ना.
हम्म. आज माहिती आहे काय केलं मी पाणी घालताना, असं मस्त शॉवरसारखं ते एक हे आणलेलं आहे, ते मिळते ना तोटी. अगं हे बघ, हे जमिनीमध्ये बघ, हां ह्यातलं आण तोडलेलं, असं पूर्ण शॉवरसारखं आंघोळ घातली ह्या झाडाला. म्हणजे ना मुंग्या वगैरे असतात ना काळ्या, त्यामुळे फळं खालू म्हणजे खातात ना. हा हा काय गं दिसतात ग. आज मामा असता इकडे तर किती खुश झाला असता माहिती आहे.
खूप झाले असते. फोटो काढून पाठवला.
पाठवला मामाला फोटो.
हा वाला नका काढू, हे हा एकच आहे, हे हा घट काढा, तो नका काढू.
हे पूर्ण पूर्ण पिंक झालेत ना ते काढ. हा तो काढ, एक तोड, एक एक तोड, तूच काढ तुझ्या हाताने.
थांबा एक मिनिट, थांबा, असं तोडू नका. एक एक असं नाही, इथून तोडायचं डायरेक्ट असं.
हे सगळी तुझ्या मामाची मेहनत आहे करिश्मा, ऐकलं काय ग?
हे इथून हे हा ना
हो मग खूप खूप कष्ट केले ग ह्या बागेसाठी.
बिचारे असते.
हा मग आता येतील ना, मी हे नाही ना भेटणार जूनमध्ये, भेटतील खायला?
हे घ्या. हा मग जाम जाम नाही जून मध्ये नाही, जून मध्ये नाही येणार.
नाही भेटणार ना ग. नाही कुणाला कुणाला तर कुणाकडे पाठवून देईन मी थोडेसे.
कुणाला पण पाठवून द्या.
हां
जून मध्ये नाही येणार. कधी येतील आता माहिती आहे तुम्हाला? हे आता नोव्हेंबर मध्ये दोन तीन वर्षातून दोनदा तीनदा येतात जाम.
हां मध्ये धरतात ना, दोन तीन वेळा धरतात ना ग? हो ना.
आमच्याकडे झाड होतं ना, कधी येतात म्हणजे मे मध्ये येतात.
हम्म, हम्म, हम्म.
परत हे बघा इकडे हे फिक्के आहेत थोडे थोडे फिके द्या.
बघू दे. नाही एकदम पूर्ण अशी हे होऊ दे, लाल होऊ दे.
हे ना असा हा असा खळ करडून ठेवते म्हणजे
हां हां बघू दे, दाखव, हात दे इथे. हे बघा हिने काढलेत, बघा किती मस्त रंग आहे ना. आता हे किती तीन चार सहा आहेत, बस झाले आपल्याला खायला हाताला.
काय हा हा
बाबा माझ्या नवऱ्याची मेहनत आहे, खूप कष्ट केलेत ह्या बागेसाठी बाबा खरोखर.
एक थांबा एक मिनिट, दोन तीन चार
जेव्हा जेव्हा असं फळ लागतं ना आम्हाला इतकं बरं वाटतं ना, आनंद होतो. हे त्यांची मेहनत आहे, कुणालची मेहनत आहे. एक एक खड्डा ना त्या माणसाने स्वतः हे करून झाडं लावलेले त्या करिश्मा, कोणाला पण पैसे मजुरी न करता स्वतः कष्ट करून, कारण त्यावेळेस आमच्याकडे पैसे कमी होते ना, त्याच्यामुळे स्वतः त्यांनी मेहनत सगळी केलेली आहे.
चार एक दोन हा ना हा मामी याला ना इथून तोडा.
हां मामा माहिती काय बोलला, ते फळं येऊन गेली ना मग नंतर आपण झाड ते खालून आहे ना कटिंग करून टाकूया, सांगितले मला मामाने.
हा हा ना, नाही ते खाली खालीच धरत राहतील, वरचं अजून ते झाडच नाही झालं.
बेटा फळं त्यांनी काढ. हां होईल ते वरचा बुंदा नंतर आहे ना ते ही आहेत ना थोडंसं कट करून टाकूया आपण.
पण ते आलेला मोहर चांगला आलेला त्याला, पण गळून गेलं.
हां नाही ग जास्त नाही गळला ग.
गळला. हे काय खाली दिसतं ना, हे वरती वरती इथे आलेले, इथे पण आले ना.
थोडंसं पै अगं पहिलाच वर्ष आहे ना, पहिलं वर्ष आहे तर थोडंसं हे होणार.
हा ते मुंग्या पण खातात ना त्यामुळे.
हां हे थोडंसं झाड आहे ना आपण नंतरला मी कटिंग करून टाकते.
हे काय हा कांद्याचं हे हा हा नका करू, हा नका.
ह्या वरच्या वरच्या फांद्या आहेत ना म्हणजे ब्रँच अजून फुटतील मग. नाही नाही ज्याला मोहर आहे तो नाही, बिना मोहराचं आहे ना ते कटिंग करून टाकते, म्हणजे नेक्स्ट टाइम धरेल ना तेव्हा सगळं व्यवस्थित होईल ना.
हा सगळं व्यवस्थित होईल. हे काय हा वाला इकडचं एक
हां हां कसं आरोही, हे बघा काय मस्त आहे आणि चवीला एकदम गोड आहे ना ग.
खा ते ए शेवाग्या, हे बघ, हे खा.
त्यांना असं वाटतं काय खातो आणि काय नाही. बघा दोघांना, त्यांना पण जाम हवे, दिलं तर खात नाहीत. हे बघ मी इथे पण टाकला होता. हा बघ, हे बघ शेरू, हा बघ इथे आहे, हा बघ इथे आहे बघ वाघ्या, हे वाघ्या पण खातोय.
हम्म.
हा बेटा, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ इथे खाली दिलं तो खाली पडलाय बघ, तो खा. चांगला आहे ना आरोही, कसं आहे का? मस्त आहे ना.
हा पांढरा पण लावला पाहिजे होता.
पांढरा हे हा पण गोड आहे ग,
मला पांढरा जाम खूप आवडतो.
तो पण मस्त बोल.
हम्म तो एकदम रसरशीत होतो. हा असा छोटा फुलतो ना, तो जाडा असतो.
हां जाडा असतो तो. नाही आता पहिला वर्ष आहे ना ग, त्याच्यामुळे कदाचित लहान
हम्म आणि मेन म्हणजे पांढरा जाम ओरिजिनल जाम आहे.
हां.
हम्म.
तर इथे बघा आपला गजरा रेडी झाला आहे. बाय दाखव ग, हातात घेऊन दाखव. आणखी एवढा मोठा गजरा झालेला आहे बघा आमचा.
हम्म.
हम्म, मस्त ना. <laughs> थोडीशी अर्धी फुलं ना कालची पण आहेत आणि आजची पण, त्याच्यामुळे काय काय फुलं बघा अशी तुम्हाला कोमेदार हे वाटतील ना. पण आता हा मी गजरा घालणार आहे.
काकी तो धागा काढ.
सगळ्यात कुठला धागा काढू?
हा.
हा वाला. मस्त केला बाय, thank you.
प- हा.
आता परत फुलं ते येशील ना परत, काय गं देशील ना करून?
हम्म.
हां हां
त्या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी असं झालं पाहिजे बघ.
काय ते गजरा ना.
हा हम्म. बरं वाटलं असतं.
इथे इथे करिश्माचा नाश्ता चाललाय. <laughs>
भात खाते मी नाश्त्याला. नाश्ता समजा, जेवण समजा, एकदमच.
सगळं एकदम.
माझी करिश्मा वहिनी आहे ती काकींच्या केसांना कलर लावते.
<laughs>
करिश्मा वहिनी बोलली तू?
अरे बापरे.
<laughs> वहिनी वहिनी बोलली, भोपी नाही बोललीस?
नाही.
भोप्याची भोपी. <laughs> वहिनी बघ, तुला पहिल्यांदा कोणतरी वहिनी हाक मारले.
नाही, वहिनी हाक मार.
करिश्माला बघ, करिश्मा खुश झाली असेल मग आता.
मनात माझ्या लाडू फुटले
<laughs> मन में लड्डू फुटा बघ, तू वहिनी बोललीस ना म्हणून.
म्हणून बघ.
का हालत झाली माझी बघ.
हम्म.
<laughs> अस्सल गावठी झाली ना, गावठी एकदम.
तेच तर, मला पण तोंडावरती फोड्या बिड्या माती बिती जमत नाही.
हम्म. काम करतो ना आपण मातीमध्ये, त्याच्यामुळे मग असं होतं.
हम्म.
मग काय करायचं सांगा.
आणि ती माती काय जमत नाही एवढी,
आज म्हटलं जरा बघते स्वतःकडे थोडंसं करूया, कलर करते आणि थोडासा फेस पॅक तुम्हाला मी दाखवते मी फेस पॅक काय लावणार आहे ते, घरगुती फेस पॅक.
सूट नाही देत.
मी जेव्हा मुंबईला गेली ना त्यावेळेस मी काय केलं होतं का, आपण गेलेलो बघ, काय त्याला म्हणतात, हा हेअर स्पा आहे ना, ते केलं होतं.
काय होत? हा स्पा. हा,
आणि तुमच्याशी शेअर केलं होतं, परत कटिंग केली होती, केस पण कटिंग केलेली, परत फेशियल ब्लीच सगळं केलं होतं मी. पण आता इथे गावी आल्यानंतर नाही, आता आता घरगुती सगळं करणार मी.
मी नाही आजपर्यंत कधी नाही केलं ते फेशियल.
नाही घरगुती लावायचं, घरगुती पण छान असतं. मी काय
माझ्याकडे ते ह्याचं मुलतानी मिट्टीचा फेस पॅक असतो ना, ते होता घरी.
हां अच्छा हां, नाही घरचं हे आपलं तांदळाचं पीठ आहे ना,
माहितीये तू वरती तन्वी माहितीये ती
कोण
त्याचा पण छान तयार होतो. मी तुम्हाला दाखवते हा
तन्वी पवार
कोण?
तांदळाच्या पिठाचं.
बाबासाहेबची बहीण.
आज मी तुम्हाला घरगुती फेस पॅक दाखवते, जो मी बघा यूज करते. तर इथे बघा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे दही घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि हळद घेतलेलं आहे पाव चमचा. तांदळाचं पीठ पण जास्त नाही आहे, अर्धा चमचाच घेतलेला आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं. कर आरोही, मिक्स कर. आरोहीला पण बघायचं आहे, बोलते काकी तू काय लावते मला दाखव. लावशील करून असं?
नाही.
नाही लावणार, तू छोटी आहेस ना अजून. थोडंसं वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये गुलाब पाणी असतं ना ते पण टाकू शकतो. आता गुलाब पाणी काय माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी पाणी टाकणार आहे जरासं. गुलाब पाणी असेल तर अजून बेस्ट.
कर मिक्स आता व्यवस्थित, चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग लगेच चेहऱ्याला लावून ठेवायचं पंधरा ते वीस मिनटं. जास्त वेळ असेल आपल्याकडे तर अर्धा तास ठेवायचं.
माझा चेहराच आधी बदललाय. असं असं केलं की तुला
तुला आहे का करिश्मा, हवंय तुला?
नाही, मला नको. लाव काय किंच्यात ते.
तर तुम्हाला बघा मी आता दाखवते पुदिना. म्हणजे आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ह्या बघा पुदिन्याच्या काड्या, ह्याला कशी बघा पानं पण फुटलेली आहेत आणि ही बघा ही मुळं त्याला फुटलेली आहेत. याची ना पुदिना आणून झाल्यानंतर आपण पाण्यामध्ये टाकून ठेवलं ना की त्याला आपोआप मुळं फुटतात. चला हा बघा आमच्या जोडीला शेरू पडते. चला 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 फटाफट, काय नाही करत तिकडे नाही बाई, ह्या साईडला केळीच्या इथं. आरोही मला मदत करणार आहे, तिला भरपूर नॉलेज आहे झाडांचं ना बाई, कारण ती इथे राहते ना गावी, गावच्या मुलांना सगळं माहिती असतं.
कुठे का
अबे इथे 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 अबे इथे पाण्याची जागा आहे, हे सकाळी साफ केलं मी इथे.
इकडे.
हां अबे ह्या इथं ओलावा आहे ना, ही बघा इथे सगळं गवत आलं, ते सगळं काढलं मी सकाळी. कुठून सुरुवात करशील? इकडनं वरनं घे. तर पटापट ना आम्ही दोघीजणी ह्या काड्या लावून घेतो. सगळं झालं का तुम्हाला मी दाखवते. झालं ना लावून? एकच राहिलं ना आता.
हम्म.
बघा मस्त असा लावून झाला आहे. आता व्यवस्थित झाला तर तुम्हाला मी सगळं दाखवीनच. पाणी तर मी टाकीनच रोज आठवणीने. इथं कसं पाण्याची जागा लागते पुदिन्याला, सावली पाहिजे महत्त्वाची, म्हणजे सावली असेल तर अशी, नाही तर उन्हाने परत हे होऊन जातील. होईल ना बाई? घ्यायला पाणी थोडंसं. ही पाण्याचीच जागा आहे त्याच्यामुळे शेरू काय नुकसान करू नको आमचा. शेरू आहे मध्ये मध्ये लुडबुड करायला. हे बघा, चला बाबा पुदिना लावलाय तर खरा <laughs> व्यवस्थित झाला तर तुम्हाला मी दाखवीनच, होईल व्यवस्थित, कारण छान अशी मुळं ना त्याला फुटलेली आहेत. फक्त पाणी व्यवस्थित द्यायचं त्याला आणि सावली पाहिजे, कारण ऊन जास्त पडलं तर जगणार नाही मग ते, असं आहे ते. होईल होईल व्यवस्थित होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.